shreya ghoshal हे भारतीय संगीत विश्वातील मोठे नाव आहे. आपल्या कर्णमधुर आवाजाने तिने कायम लाखो रसिकांच्या मनात हक्काची जागा मिळवली. वयाच्या चौथ्या वर्षी तिने गायनाला सुरुवात केली आणि आज जगभरात तिच्या आवाजाचे चाहते आहेत. शास्त्रीय संगीत, प्रेमगीत, भावगीत अशा विविध जॉनरसाठी तिने गाणी गायली आहेत. केवळ सिनेमांसाठी नव्हे तर जाहिराती, वेब सिरीज आणि संगीत अल्बमसाठी देखील तिने गायन केले. आज आपण तिच्या करिअर आणि इन्कम विषयी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. श्रेया घोषालच्या आवाजाचे चाहते केवळ देशात नव्हे तर संपूर्ण जगभरात आहेत. त्यामुळे देशाबाहेर देखील तिच्या लाईव्ह कॉन्सर्टला मोठी गर्दी दिसते. युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि मध्य पूर्व देशांमध्ये तिच्या शोची तिकीटं अगदी तासाभरात हाऊसफुल होतात. हिंदी, मराठी, बंगाली, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, गुजराती आणि पंजाबी अशा विविध भाषांमध्ये तिने गायन केलंय. फार कमी लोक जाणतात की shreya ghoshal ही एका गाण्यासाठी सर्वाधिक मानधन घेणारी भारतीय गायिका आहे. गायिका shreya ghoshal ही सर्वाधिक मानधन घेणाऱ्या पार्श्वगायिकांपैकी एक असून ती एका गाण्यासाठी सुमारे पंचवीस ते तीस लाख रुपये इतके मानधन घेते. इतकेच नव्हे तर तिच्या लाईव्ह कॉन्सर्टसाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्याची लोकांची तयारी असते. एकूणच श्रेयाची लोकप्रियता पाहता आणि सरासरी कमाई विचारात घेता आजच्या घडीला ती दोनशे कोटींच्या संपत्तीची मालकीण आहे. गायिका श्रेया घोषालला संगीत क्षेत्रातील योगदानासाठी चार राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत, ज्यात देवदास, परिणीता, जोगवा आणि अंतरमहल या सिनेमांतील गाण्यांचा समावेश आहे. याशिवाय आतापर्यंत तिला सात फिल्मफेअर पुरस्कार मिळाले आहेत. तर मराठीत जोगवा आणि कट्यार काळजात घुसली या चित्रपटांसाठी तिने विशेष गौरव मिळवलाय. माहितीनुसार दोन हजार बारा मध्ये श्रेयाला फॉर्ब्स इंडिया सेलिब्रिटी हंड्रेड लिस्टमध्ये स्थान मिळाले होते. ब्रिटनची राणी एलिझाबेथ सुद्धा तिच्या सुरेल आवाजाची चाहती आहे. I I F A screen awards, Mirchi music awards आणि झी सिने अवॉर्ड्स यांसह अनेक प्रतिष्ठित पुरस्कार जिंकणारी shreya ghoshal खऱ्या अर्थाने भारतीय संगीत विश्वातील एक अनमोल रत्न आहे. जर तुम्ही श्रेया घोषालचे चाहते असाल तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.